तुम्हाला गंमत माहिती आहे का? माझी अलकाई काही करत नाही असं नाही, ती सगळं करते. तिची खानावळ आहे, ती सुंदर आणि चविष्ट जेवण बनवते आणि इतरांना खायला देते आणि मसाले चांगले बनवते आणि कुळीथ पीठ विकते सुद्धा, हळद विकते, भरपूर काय काय विकते. आणि आज मी त्याच कुळीथ पिठाचा व्हिडिओ घेऊन आले. तर आता ती कुळीथ भाजते आणि त्याच्यातले सगळे चोरून चोरून खाते.
करपले वाटतं. टाक.
तर आम्ही ते परवा कुळीत भाजले आणि त्याने त्या कुळदांना भरडले, तर त्याचं आम्ही बनवलेलं आहे कुळदाचं पीठ. आणि आज आम्ही त्याचं गरमागरम आणि मस्त असं पिठलं बनवणार आहोत. चला तर बनवूया.
बस.
तर अशा तऱ्हेने पिठलं झालेलं आहे आणि ही माझी लाडकी परात, त्याच्यात मी शिपोशी झाल्यावर नेहमी जेवते आणि महिन्याभर मी याच परतीत जेवते. चला तर मग या वाफाळत्या भाताचा आणि गरम गरम पिठल्याचा आस्वाद घेऊया.